नमस्कार, माझे नाव आरोही गणेश शिंदे. माझ्या शाळेचे नाव सुयश विद्यालय बार्शी. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. माझ्या तुकडीचे नाव कृष्णा आहे. आता मी माझ्या बाबांची व्यवसाय संदर्भात माहिती घेणार आहे. तुमचं नाव काय व तुम्ही कुठे राहता?
माझे नाव गणेश जयदेव शिंदे आणि मी शिवशक्ती मैदान, बारबोले प्लॉट, बार्शी येथे राहत आहे.
तुम्ही हे काम किती वर्षापासून करत आहात व कामाचं स्वरूप काय असतं?
हे काम मी 2 वर्षापासून करत आहे. याच्याकडे मी आवड म्हणून पाहत आहे आणि आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिले जातं आणि आम्ही त्याप्रमाणे अगदी इमानदारीने काम करत असतो.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का? तुम्ही लोकांना कशी मदत करता?
पत्रकारिता ही मला मनापासून आवडते आणि त्या संदर्भात मी काम करत आहे. आणि दैनंदिन जीवनामध्ये आमची मदत अगदी दुबळ्यांना किंवा जे नडले अडलेले आहेत, ज्यांना कोणाला त्रास होतो, अशा सर्व लोकांना आम्ही मदत करत असतो.
लोक तुमच्याशी कसं वागतात?
आता तसं पाहायला गेलं तर लोकांचा दृष्टिकोन अगदी चांगल्या पद्धतीचा आमच्याकडे आहे, कारण आम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असल्यामुळे आमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे. आम्ही दैनंदिन जीवनामध्ये सगळ्यांना मदत करत असल्यामुळे सर्व प्रकारच्या स्तरावरील लोक अगदी आमच्याकडे आदरानं पाहतात आणि आम्हाला देखील मदत करतात, आम्ही देखील लोकांना मदत करतो.
तुमच्या आठवणीतील एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
मला आणखी आठवत आहे, माझ्याकडे एक जोडपं आलं होतं वैराग भागातून. त्यांच्या शेताची भांडणं होती, परंतु पोलीस स्टेशनने तक्रार घेतली नाही अशा संदर्भात त्यांचा मॅटर होता. या ठिकाणी DYSP च्या साहेबाच्या भेटीसाठी आले होते, परंतु त्या ठिकाणी देखील त्यांना वेळ लागत होता. तर त्या संदर्भात ते जोडपं माझ्याकडे आलं, त्यांना मी थोडीशी मदत केली आणि त्यांची मी एक चांगल्या पद्धतीने बातमी बनवली. तर त्या जोडप्याला अशा प्रकारे न्याय मिळाला की त्यांची तक्रार देखील दाखल झाली आणि त्यांना तो न्याय देखील मिळाला.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटत होतं?
खरं पाहायला गेलं तर लहानपणी मला D.Ed करून शिक्षक व्हायला आवडायचं, परंतु D.Ed थोडीशी खराब परिस्थिती आणि बऱ्याच कोलॅप्सेशन झाल्याच्या नंतर त्यामुळं मी D.Ed वरून न करता, D.Ed न करता मी डी फार्मसीचं ॲडमिशन करून 4-5 वर्ष डी फार्मसीमध्ये नोकरी केली. आणि त्याच्यानंतर मला आवड चांगली होती, वाचन चांगलं होतं आणि मला स्टेजिंग चांगलं असल्यामुळे मी पत्रकारिता हा करण्याचा निर्णय घेतला आणि आज मी ठामपणे पत्रकारिता करत आहे.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
आता तुम्ही विद्यार्थी आणि चिमुकले विद्यार्थी, त्याच्यामुळे तुम्हाला एकच संदेश देईल की आज तुमचं वय खेळण्याचं देखील आहे आणि अभ्यास करण्याचं देखील आहे, बरोबर का? तर तुम्ही दोन्ही गोष्टी सांभाळायला पाहिजे. मोबाईल कमी बघायला पाहिजे, TV कमी बघायला पाहिजे, खेळा, मनसोक्त खेळा आणि मनसोक्त अभ्यास करा, हेच मी तुम्हाला सांगेन.